बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल ठिकाण अमरधाम रोड विक्रांती हॉटेल समोर येवला बटाव फोटो स्टुडिओ जाण्यास इच्छुक होता किंवा आपल्याला बोलणं मात्र आपल्यासारख्या सिनियर नेत्याला दिलं नाही गेलं आता शिळ्याकडे ऊत आणण्यासाठी काय कारण आहे का तुम्हाला <laughs> <laughs> हा तर तुमची इच्छा आहे मी बघतो लोक म्हणाले जर येवल्याचे शिवजावात जाऊ जरा विचारून पाहतो सगळ्यांना असं आहे ना की पॉलिसी आहे उत्पन्न वाढवण्यासाठी वेगवेगळ्या ज्या पॉलिसी ज्या आहेत सर्व संमतीने घेतात अरे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की शासनाचा खर्च वाढतो आहे अजून वेगवेगळ्या लोकांचे शेतकऱ्यांचे यांचे त्यांचे सगळे पैसे द्यायचे आहेत आता शासन हा पैसा जो तुमच्या टॅक्समधूनच गोळा करतं ना आणि मागच्या वर्षापासून हा जो खर्च वाढलेला आहे त्याला जर त्याची जर मिळून ते हातमिळवणी करायची असेल तर कुठून तरी टॅक्स वाढवावे लागतील तरच ते पैसे येतील आणि ते पैसे आले तरच मागचे जे काही मग लाडकी बहीण योजना असेल किंवा मग शिवभोजन असेल किंवा मग सारथी बार्टी महाज्योतिया सगळ्यांना जे आहे विद्यार्थ्यांना पैसे द्यायचे असतील शेतकऱ्यांना पैसे द्यायचे असतील हे सगळे जे आहेत कधी येतील खर्च तर हा होतो आहे तर इन्कम तो वाढलं पाहिजे आणि त्यादृष्टीने जर सगळ्यांनी मिळून जर निर्णय घेतला असेल अर्थात दादा त्या दा खात्याचे मंत्री आहेत आणि त्या खात्याचा कारभारच जो आहे हा ता टॅक्स जास्तीत जास्त गोळा करणं आणि लोकांना खर्चायला देणे दे ते पैसे त्याप्रमाणे ते अध्यक्ष होणं हे स्वाभाविक आहे पण तिथे सर्व म्हणजे इतर पक्षाचे सुद्धा लोक आहेत आणि त्यामुळे सगळ्यांना न्याय मिळणार आहे त्याच्यात साहेब शिंदेच्या शिवसेने विचार झाली शिंदे आत्ताच दोन दिवसापूर्वी दिल्लीवारी दिली काय सांगायचं किती केली असेल असं आहे कोणाचा लोकसंग्रह वाढला आणि कोणाचा कमी झाला याचं बॅरोमीटर जे आहे मोजमाप ती निवडणूक आहे त्यामुळे निवडणुकीमध्ये कम कळेल ना खरोखरच कोण पुढे जात आहे कोण मागे जात आहे राजीनामा दिला ते पक्षात खुश आहे असं मला वाटत नाही गिरीश महाजनांनी वक्तव्य केलं आहे पक्ष सोडण्यासंदर्भात जयंत पाटलांची त्यांची काही चर्चा झाली नाही मात्र काय बदल होतो एक कालांतराने बघू आणि अशा चर्चा पण आल्या की जयंत पाटील भाजपच्या वाटेवर आहेत असं नाही आता भाजपसुद्धा जे आहे त्यांच्या नियमाप्रमाणे वर्ष दोन वर्षानंतर जे आहे हे अध्यक्ष वगैरे बदलणं वगैरे अगदी नड्डासाहेबांनासुद्धा बदलण्याच्या बाबतीमध्ये आपण ऐकतो एक ठराविक एक वेळ झाला तसं प्रत्येक पक्षाचं आहे ना वेगवेगळ्या लोकांना संधी देत असतात आता जयंत पाटीलसुद्धा म्हणतात की मला तर सात वर्ष झाले तर इतरांना आपण संधी देऊया म्हणून त्यांनी जी आहे ती जागा खाली केली असेल त्याचप्रमाणे लाडक्या भावांसाठी योजना सुरू केली होती मात्र त्यांना अद्यापही पैसे मिळाले नाही त्यांचं अनुदानसुद्धा त्यांना मिळाले नाही मिळेल ना असं आहे की ज्या वेळेला एखादा मोठा खर्च आपल्या घरामध्ये वाढतो त्या नेहमीचे जे आपले इतर खर्च जे आहेत ते आपण थोडंसं मागे पुढे मागे पुढे करतो सगळ्यांना पैसे मिळणार आणि लाडक्या बहिणींचे पैसेसुद्धा लाडक्या भावांच्या घरातही एका अर्थाने गेलेत की नाही तर आमच्या बहिणी सगळे पैसे घेऊन बाहेर उडून तर नाही टाकत त्या बिचारा घरामध्येच वापरणार नाही असं काय करताय साहेब तुम्ही आता असं म्हणताय की या योजनाचा खर्च मागं पुढे झाला मग कुठेतरी लाडक्या बहिणी योजनेचा तिजोरीवर भार पडणार नाही शंभर टक्के ते लपवायचं काय अ चव्वेचाळीस एक दोन हजार कोटी रुपये की पाचशे कोटी रुपये बाजूला झाले आणि एकाच वेळा झाले तर ठीक आहे दरवर्षी सर चव्वेचाळीस पंचेचाळीस हजार कोटी रुपये जर बाजूला काढायचे असतील आणि या नवीन योजनेसाठी तर इतर खर्चांवरचे आहेत ताण येणारच आहे तुमच्या घरामध्ये स्वतः जर तुमचं एक विशिष्ट उत्पन्न आहे का तीस हजार का चाळीस हजार रुपये आणि एक दोन वीस हजाराचा काय दुसरा एक फटका बसला काय आजारपणाचा आहे लग्नाचा आहे शिक्षणाचा काय असेल तर आपण इतर खर्चाच्या बाबतीत मागे पुढे करतोस ना राज्यसभा मिळाली की उज्ज्वल निकम यांना राष्ट्रपती कोट्यातून राज्यसभेची खासदारकी मिळाली चांगली गोष्ट आहे ना अभिनंदन त्यांचं मनापासून त्यासाठी जे त्यांनी आपलं संपूर्ण कौशल्य जे आहे वकिलीचं पणाला लावलेलं कसाबसारखी केस असेल किंवा के दुसरी कुठली केस असेल ती पूर्णपणे अतिशय यशस्वीरित्या ते लढले आहे आणि ज्या ज्या वेळेला असे काही प्रकार घडतात खोणाचे याचे त्याचे अत्याचार तेव्हा पब्लिकमधून डिमांड येते की आम्हाला हे वकील पाहिजेत एवढा विश्वास त्यांनी निर्माण केलेला आहे त्या आपण आता असं बोललो की देशमुख प्रकरणाचा निकाल जो काही खडला आहे ते त्याच्यामध्ये आहे तर ह्याच्यावरती परिणाम होईल कोण संतोष देशमुख जे बीडमध्ये जे हत्या घडली बीडचे काय झालं त्याचं तर त्याचे वकील म्हणून त्यांची नियुक्ती केलेली होती त्याचा काही परिणाम होईल का जर कधी ते खासदार अनेक लोक जे आहेत खासदार होतात पण त्यांच्या वकील चालूच असतात ना त्यांचे उद्योगधंदे चालूच असतात अनेक श्री स्टार तिकडे गेलेले आहेत सिनेमामध्ये काम करतच असतात राम ज्येठमलांसारखे मोठे मोठे वकील तिथे जातात बाहेर जे आहेत ते वकिली करतच होते त्यांच्या वकिलांना कुठलाही बाध नाही आपल्याला मात्र ना। आपल्यासारखे सिनियर नेत्याला हे दिलं नाही गेलं आता शिळ्याकडे ऊत आणण्यासाठी काय कारण आहे का तुम्हाला हां <laughs> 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 तर तुमची इच्छा आहे तुम्ही <laughs> बघतो लोक म्हणाले जर येवल्याचे जाऊरा विचारून पाहतो विचार हा साहेब शेवटचा प्रश्न दोन मध्ये एक लेख देण्यात आला आहे दोन ठाकरेंची युती म्हणे होणे गरजेचे सामनाच्या मधील हे भाष्य आहे सामनाच्या रोखोकमधून सत्ताधारी युती घडू नये म्हणून प्रयत्न करतील असा टोला लागवण्यात आले ठीक आहे हा जर तर प्रश्न आहे पुढे धन्यवाद